औरंग्याचा पोरगा अकबर महाराजांकडे स्वराज्यामध्ये आश्रयासाठी आला हे तर आपल्याला या मूवीमध्ये दाखवलं, पण या अकबराला हाताखाली धरून महाराजांनी एक अशी स्ट्रॅटेजी बनवली होती की जेणेकरून लवकरच औरंग्याचा मृत्यू झाला असता आणि सोळाशे ब्याण्णव मध्येच अखंड हिंदुस्थानावर छत्रपती संभाजी महाराजांनी भगवा फडकवला असता. त्याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, छावा मूवीमध्ये आपल्याला हे तर दाखवलंय की अकबर दख्खनीमध्ये महाराजांकडे आला होता, तेव्हा अखंड हिंदुस्थानामध्ये औरंग्याने फरमान पाठवले होते की जो कोणी अकबराला आश्रय देईल त्याचं वैर थेट माझ्याशी आहे. त्यावेळेस अकबरासोबत दुर्गादास राणा राठोड सुद्धा होते. सोळाशे ब्याऐंशी मध्ये अकबर दख्खनीमध्ये आला आणि सोळाशे शहाऐंशी पर्यंत मराठ्यांच्याच आश्रयाखाली राहिला. आणि जसं की आपल्याला छावा या मूवीच्या एका सीनमध्ये दाखवलंय की अकबर औरंगजेबाला भीतो आणि संभाजीराजेंकडे दख्खन सोडण्याची परवानगी मागतो, पण खरा इतिहास काहीतरी वेगळाच आहे जो आपल्याला या मूवीमध्ये दाखवलाच नाही. शंभूराजांनी औरंगजेबाच्या पोराच्या हातूनच त्याला कैद करण्याचा एक गनिमी कावा आखला होता. शंभूराजांनी स्वतः अकबराला जहाजेमध्ये बसवून पर्शियाला पाठवलं होतं, जे की आताच इराण आहे. तिथे जाऊन तिथला राजा नादिर शाह याच्या मदतीने शंभूराजांनी अकबराला दिल्लीवर आक्रमण करायला सांगितले होते. आणि हे सर्व प्लॅन करून शंभूराजांनी अकबराला जहाजीमध्ये सुद्धा बसवलं होतं. पण अकबराचं जहाज हे पर्शियाला जाण्याऐवजी मस्कतला गेलं. हे जहाज भरकटलं आणि अकबराला पर्शियाला जायला वेळ लागला. आणि नंतर तिथे जाऊन त्या राजाला पटवून द्यायला, तिथलं सैन्य जमवायला अकबराला जरा जास्तच वेळ लागला. आणि नंतर काही दिवसात अकबर दिल्लीवर आक्रमण करणारच. तेवढ्यात अकबराला खबर मिळाली की शंभूराजे संगमेश्वरला पकडले गेलेत. जर अकबराने वेळेवर दिल्लीवर आक्रमण केलं असता तर औरंगजेबाला दख्खनेतून दिल्लीला जावं लागलं असतं आणि याच संधीचा फायदा घेत त्याच वेळेला शंभूराजांनी दिल्लीवर आक्रमण केले असते आणि मराठ्यांच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या औरंग्याला मराठ्यांनी तेव्हाच ठार केले असते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.